नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ड्रीम होम्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. दिसणारी ही सुंदर एलिव्हेशनची बिल्डिंग आपण बघू शकता. टोटल चारच फ्लोअरची बिल्डिंग आहे. लोकेशन आहे Nasik मधील गंगापूर रोड या ठिकाणी सोमेश्वर लॉन्स भारत पेट्रोल पंपाच्या अगदी जवळ ही प्रॉपर्टी बघायला मिळेल. गंगापूर रोडपासून दीडशे ते शंभर मीटरच्या आतमध्ये ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. One floor one flat आहे. टोटल चारच फ्लोअरची बिल्डिंग आहे. पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. लगेच ॲग्रीमेंट करून आपण येथे राहण्यासाठी देखील येऊ शकतात. सेफ्टी सिक्युरिटीसाठी लोखंडी गेट आपणास बघायला मिळेल. या ठिकाणी सी सी टी व्ही पूर्ण बिल्डिंगच्या परिसरामध्ये आहे. तीनशे तेहतीस वारचा हा पूर्ण प्लॉट आहे. या ठिकाणी ही बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे. खालील बाजूला प्रत्येक फ्लॅटला अलॉटेड दोन कारची पार्किंग या ठिकाणी आपणास मिळणार आहे. ॲटोमॅटिक लिफ्ट देखील यामध्ये आपणास ही बघायला मिळेल. पूर्ण फ्लॅटमध्ये चारच फ्लॅट आहे, यामुळे पूर्ण प्रोजेक्टमध्ये चारच फॅमिली आपणास या ठिकाणी बघायला मिळतील. One floor one flat आहे. एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के हा फ्लॅट आहे. फ्लॅटचा मुख्य दरवाजा हा पूर्व फेसिंग आहे. या थ्री बी एच के फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस याची जी साईज आहे ती बारा बाय सतरा अशी या लिव्हिंग एरियाची साईज आहे. लिव्हिंगमध्ये वरील बाजूला P O P false ceiling हा बिल्डरकडून या ठिकाणी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. लिव्हिंगला अटॅच स्लायडिंग विंडो मिळतात. समोरील बाजूला स्टँडिंग बाल्कनी आणि टफन रेलिंग ग्लास देखील सेफ्टीसाठी या ठिकाणी आपणास बघायला मिळेल. यानंतर या फ्लॅटमधील देण्यात आलेला किचनचा सेटअप आपण बघू शकता. प्रशस्त असा kitchen with attach dining space आपणास या ठिकाणी बघायला मिळेल. या ठिकाणी सोळा बाय नऊ पॉईंट पाचचा फक्त डायनिंग स्पेस, डायनिंग एरिया आपणास या ठिकाणी मिळतो. या ठिकाणी एल शेप किचन प्लॅटफॉर्म देखील आपणास हा ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये बघायला मिळेल, जो आग्नेय कोपऱ्यामध्ये आपणास देण्यात आलेला आहे. पूर्ण फ्लॅट वास्तू अनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. किचनला लागून देण्यात आलेला प्रशस्त six to ten seater dining space आहे. किचनचा स्पेस देखील मोठा आहे, जो आग्नेय कोपऱ्यामध्ये मिळतो. किचनला लागून आपणास युटिलिटी स्पेससाठी देखील बरीच मोठी बाल्कनी या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. हा वॉशिंग स्पेस बघू शकता. या ठिकाणी आपण वॉशिंग मशीन ठेवू शकतात. या पद्धतीने हा पूर्ण युटिलिटी स्पेस डिझाईन करण्यात आलेला आहे. किचनला लागून देण्यात आलेला हा पहिला मास्टर बेडरूम बघू शकता. या बेडरूमची जी साईज आहे ती तेरा बाय बारा पॉईंट चार अशी बेडरूमची साईज मिळते. जवळपास किंग साईज बेड बसेल एवढा प्रशस्त असा हा बेडरूम आहे. स्टँडर्ड साईज या मास्टर बेडरूमची आपणास या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी दोन विंडो आपणास या बेडरूममध्ये मिळतात. बेडरूममध्ये वरील बाजूला पी ओ पी फॉल्सिलिंग केलेला आहे. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल्सिलिंगपर्यंत टाईल्स, गिझरच्या फिटिंग्स आहे, टेबल टॉप वॉश बेसिंग आहे. नळाच्या सगळ्या फिटिंग्स जॅगवार या कंपनीच्या आपणास बघायला मिळतील. यानंतर देण्यात आलेला हा वॉश बेसिंगचा स्पेस बघू शकता आणि वॉश बेसिंगच्या मागील बाजूला देण्यात आलेला कॉमन वॉशरूम जो इंडियन कमोडसोबत या ठिकाणी आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. या थ्री बी एच के फ्लॅटमधील देण्यात आलेला हा दुसरा कॉमन बेडरूम आहे, जो रोड फ्रंट अटॅच टफन ग्लाससोबत बाल्कनी देखील या बेडरूमला आपणास मिळते. या बेडरूमची जी साईज आहे ती अकरा पॉईंट चार बाय बारा पॉईंट सात अशी या बेडरूमची साईज मिळते. समोरील बाजूला रोड फ्रंट अटॅच टफन ग्लाससोबत ही बाल्कनी या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. जवळपास चार फुटाची ही बाल्कनी या ठिकाणी रोड फ्रंट आपणास मिळते. समोरील बाजूला प्रत्येक रूमला आपणास या ठिकाणी बाल्कनी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बेडरूमच्या राईट साईडला आणि लेफ्ट साईडला दोन बेडरूम आहेत. मधील बाजूला लिव्हिंग एरिया आहे आणि समोरच्या पूर्ण स्पेसमध्ये आपणास बाल्कनीचा स्पेस मिळतो. यानंतर देण्यात आलेला तिसरा master bedroom attach washroom attach बाल्कनीसोबत. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती अकरा पॉईंट चार बाय अकरा अशी या मास्टर बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला अटॅच रोड फ्रंट ही चार फुटाची बाल्कनी मिळते विथ अटॅच टफन ग्लाससोबत. समोरील बाजूला प्रत्येक रूमला बाल्कनी असल्यामुळे फ्लॅटमध्ये क्रॉस व्हेंटिलेशन खूप छान या ठिकाणी मिळणार आहे. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, सगळ्या जॅगवारच्या फिटिंग्स या ठिकाणी आपणास बघायला मिळेल. अशा प्रकारे हा वन फ्लोअर वन फ्लॅट नाशिकमधील गंगापूर रोड या परिसरामध्ये आपण बघितला. या फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो खरेदी खर्च सोडून चौऱ्याण्णव लाख रुपये या फ्लॅटची किंमत आहे. या बिल्डिंगचे एलिव्हेशन छान आहे. रेडी टू मूव्ह ही प्रॉपर्टी आहे. लगेच खरेदी करून आपण या ठिकाणी राहण्यासाठी देखील येऊ शकतात. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क साधून आपली साईट व्हिजिट अरेंज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.